नमस्कार, विचारधारा चॅनलवर आपल्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहूयात आई-वडिलांनी मुलांपुढे कधीही करू नका या चार गोष्टी. आचार्य चाणक्य हे भारतातील खूप मोठे अर्थशास्त्रज्ञ आणि विद्वान होते. त्यांनी नीतिशास्त्राचा खूप अभ्यास केला होता. माणसाने आयुष्यात जगत असताना कोणकोणती नीतिमूल्य अंगीकारली पाहिजेत हे त्यांनी समाजाला वेगवेगळ्या शब्दांत उदाहरणं देऊन सांगितले आहे. तसेच त्यांनी जीवनात यश मिळवण्यासाठी ही काही नियम सांगितले आहेत. चाणक्यांनी आपल्या नीतिशास्त्रात अशा काही गोष्टींचा उल्लेख केलेला आहे ज्या गोष्टी आईवडिलांनी आपल्या मुलांसमोर कधीही करू नयेत. चला तर आपण पाहूया अशा कोणत्या गोष्टी आहेत. त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. एक. क्रोध, अहंकार. आचार्य चाणक्य असे सांगतात की आई-वडिलांनी आपल्या मुलांसमोर विचार करून बोलायला पाहिजे. बोलताना सभ्य भाषेचा वापर केला पाहिजे. गलिच्छ व वाचाळ शब्दांचा वापर मुलांसमोर करू नये. तसेच वागतानाही मुलांसमोर भान ठेवून वागायला हवे. आपल्या घरातील वागण्या बोलण्याचा व आचरणाचा मुलांवर परिणाम होतो. अहंकाराचे बोलणे, बोलताना समोरच्याचा द्वेष करणे, रागात बोलणे, समोरच्याचा अपमान करणे आणि शिवीगाळ करणे, अपशब्द वापरणे अशा चुकीच्या वर्तनापासून मुलांना दूर ठेवायला हवे. हे सगळे प्रकार मुलांसमोर घडले तर त्यांच्या मनावर चुकीचे संस्कार होतात आणि त्यांच्या बालमनावर वाईट परिणाम होतो. परिणामी मुले भविष्यात सुसंस्कृत माणूस बनत नाहीत. दोन. अपमान. आई-वडिलांनी मुलांसमोर कधीही एकमेकांचा अपमान करू नये. यामुळे मुलांवर चुकीचे संस्कार होतात. आई-वडिलांचे वर्तन पाहून मुलेही चुकीचे घडतात व भविष्यात एकमेकांशी व इतरांशी बोलताना मान अपमानाचा विचार करत नाहीत. परिणामी मुलं चुकीची वर्तणूक करतात. तीन. खोटं बोलणे. आई-वडिलांनी एकमेकांशी व घरातील व्यक्तींशी खोटं बोलू नये. मुलांसमोर अशा गोष्टी उघड झाल्या तर मुलेही घरात लपवाछपवी, खोटं बोलणे यासारख्या गोष्टी शिकतील व यामुळे त्यांचे भविष्य खराब होईल. हे समाजात चांगले व्यक्तिमत्व होणार नाहीत. तसेच एकमेकांशी खोटेपणाने व्यवहार केला तर ते मुलांच्या नजरेत येईल व मुलांच्या नजरेतून तुमचा मान सन्मान कमी होईल आणि आई-वडिलांचे एकमेकांशी खोटं बोलणं पाहून ऐकून मुलंही तसेच अनुकरण करतील व त्यांनाही खोटं बोलण्याची सवय लागेल. चुकीच्या गोष्टींना प्रोत्साहन देणे. आई-वडिलांनी मुलांसमोर वागताना बोलताना विचार करावा, कारण मुले त्यांच्याकडूनच शिकत असतात. जर घरात एकमेकांशी वागताना एखादी चुकीची गोष्ट घडत असेल तर अशा चुकीच्या वागण्या बोलण्याचा किंवा कृतीला आई-वडिलांनी प्रोत्साहन देऊ नये. उलट त्या चुकीच्या गोष्टीला न लपवता त्या गोष्टीचे काय दुष्परिणाम होऊ शकतात ते मुलांना.
सांगायला व शिकवायला हवे. यामुळे ते त्यांच्या भविष्यात अशा चुका करणार नाहीत. त्यांना योग्य अयोग्य, चांगले वाईट यांचा विचार करूनच वागायचे कसे हे शिकवायला हवे. आचार्य चाणक्य यांच्या नीतिशास्त्राप्रमाणे आपण आचरण ठेवले तर नक्कीच आपली मुलं ही आपल्या देशाचे सुजाण नागरिक होतील व आई-वडिलांचे नावही मोठे करतील. या व्हिडिओतील माहिती आपल्याला कशी वाटली ते कमेंट करून सांगा आणि लाईक करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.